हॅलो एव्हरीवन, तर आज आहे नवीन वर्ष एक जानेवारी. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा माझ्या ग्रितिकडनं, माझ्या परिवाराकडनं तुम्हा सगळ्यांना खूप शुभेच्छा. आणि ग्रितिकची बघा सकाळी उठल्याबरोबर झाली आहे आमची विठ्ठल विठ्ठल चालू. त्याला माहिती आहे का, विठ्ठल विठ्ठल म्हटलं की तो लगेच आता टाळ्या वाजवायला लागला आहे. कालपासून, काल एकादशी होती, जसं की मी आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याला की एकादशीनिमित्त तो विठ्ठल विठ्ठल करायला लागलेला आहे. काल त्यांनी पहिल्यांदा केलं आणि आज सकाळी उठल्यापासून त्याचं ते विठ्ठल विठ्ठल चालू झालं. आम्ही इथे सकाळी चहा प्यायला बसलो होतो सगळेजण. तुम्हाला माहिती आहे आम्ही काकूकडे आलेलो आहे आणि इथे सगळेजण आम्ही चहा प्यायला बसलो होतो. तर तो मस्त विठ्ठल विठ्ठल करून दाखवत होता आणि इतकं छान वाटतं ना हे लहान मुलांचे मस्त कारनामे बघायला. आणि आता बघा हा आमच्या इकडचा इलेक्ट्रिशियन आहे. हा याच्या बटनांमध्ये तिचे जे होल्स असतात त्याच्यामध्ये बोट टाकत आहे. म्हणजे हा इलेक्ट्रिशियनचं एक काम करतात, लिटिल मास्टर आमचा इलेक्ट्रिशियन. सकाळी उठले की नाही त्याचे कोणते ना कोणते कारनामे चालू होऊन जातात. काही ना काही हा करतच राहतो. आम्हाला याला पकड पकडच करावं लागते. त्या सोफ्यावर तर इतकी मस्ती करत होता ना, आणि तो लांब सोफा त्याला भेटला म्हणजे या कॉर्नरपासून त्या कॉर्नरपर्यंत जात होता, म्हणजे त्याला लक्षच ठेवावं लागत होतं. पडला नाही पाहिजे किंवा काही नाही पाहिजे, तरी तो दोन वेळा त्या सोफ्यावरनं पडलेलाच आहे. पण त्याला मस्त वाटत होतं इथून तिथपर्यंत जायला. तर तुम्ही बघू शकता आता त्याचा ना तोलच गेला खाली. तर तिकडनं माझी सासू आली आणि त्यां त्यांनी त्याला पकडलं, म्हणून बरं झालं. बघा कसं रडतोय. ऊ. <laughs> तर आम्ही आता आंघोळ वगैरे करून मस्त फ्रेश वगैरे होऊन आम्ही गेलो मेट्रोमध्ये. तिथे मेट्रो मेट्रो म्हणजे मेट्रो एक रिलायन्ससारखं असं मेट्रो एक शॉप आहे, म्हणजे डी मार्टसारखं. तर तिथे मेट्रो होतं. तर मग चला मग म्हटलं टाईमपास करायला, तर मग याला कडेवर घेतल्यापेक्षा ही ट्रॉली घेतली आणि ट्रॉलीमध्ये बसवलं. गार्गी आणि ग्रितिकनं फुलटू धमाल केली इथे मेट्रोमध्ये. घेतलं काहीच नाही, एक प्लेटचं आम्ही सेट घेतला आणि एक डबा घेतला जो की मला पाहिजे होता, खानांचा डबा, तो घेतला. दोनच वस्तू घेतल्या, पण आम्ही इथे मस्त मजा केली. ग्रितिकनी पण छान मजा केली. हे बघा आमची घसरगुंडी, ग्रितिकची घसरगुंडी बघा, त्याला इतकं आवडत होतं ना, खालीच बसत होता तो, वर येतच नव्हता कडेवर. म्हणून म्हटलं त्याला एक व्हिडिओच काढावा याचा याच्यावर बसतानाचा. आज नवीन वर्ष होतं म्हणून की काय, पण तिथे खूप गर्दी नव्हती, लोकं खूप कमी होते, म्हणून मोकळं मोकळं यायचे, त्या दोघांनाही मजा करता आली. आणि मग हे सगळं झाल्यानंतर आम्ही खाली आलो. तिथे होते ऊसाचा रस, तर आम्ही ऊसाचा रस पिलो मस्त. असं फिरता फिरता झाली संध्याकाळ. आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर काकूने दिवाबत्ती केली. दिवे लावताना आमच्याकडे लहान मुलांना आकू माकू करतात, जसं की आकू माकू सान मायराकू सांचा दिवा पाखरगाल दिवा सोन्याची टिकली आणि बाळाच्या कपाळाला जाऊन टिकली. आणि संध्याकाळी जेव्हा दिवाबत्ती लावतो तेव्हा पोरांना असं करतो. तर हे परंपरा चालत आली आहे, तर आम्हीही असं करतो. म्हणजे की आणि म्हणतात की दिवसभर जे मुलं थकतात त्यांना नजर लागलेली असते वगैरे, हे सगळं निघून जाते. तर काकूनी पण तसं केलं त्यांच्या घरी गेल्यानंतर. आणि मग झाली संध्याकाळ. तर संध्याकाळी बघा त्याला ते तुळशीजवळ दिवा बघून ना तो इतका हे झाला होता ना की मी तुळशीजवळ जात म्हणजे तो जातच होता, तर मी त्याला पकडलं पण तो ऐकतच नव्हता. तर तुळशीजवळच जात होता. शेवटी आम्हाला गॅलरीचं दार बंद करावं लागलं.
काकूंनी त्यांच्या गार्डनमध्ये खूप छान झाडं लावलेली आहेत. गॅलरी याची पूर्ण झाडांनी सजवलेली आहे. आणि संध्याकाळी होता दालबाटीचा बेत, जो की आता न्यू इयर आहे, आजचं नवीन वर्ष आहे. नवीन वर्षानिमित्त होता दालबाटीचा बेत. मस्त दालबाटी केली होती आणि आम्ही मस्त एन्जॉय केली, दालबाटी मस्त खाल्ली. आणि आमचे लिटिल कार्टून बघा, याचं सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत म्हणजे रात्री झोपेपर्यंत याचे कारनामे चालूच असतात. आता बघा, याच्या पप्पाच्या म्हणजे आता ऑफिस संपलं आहे, पण त्याला लॅपटॉपवर खेळायचं आहे, तर त्याच्या पप्पांनी त्याला खुर्चीवर उभं केलं मस्त आणि खेळू दिलं मन भरून. आता माझं ऑफिस संपले आणि आता तू खेळ. आणि अशा प्रकारे Gritikचे हे कारनामे दिवसभर चालूच असतात. लॅपटॉपवर काय खेळतो, सोफ्यावर काय नाचतो, सगळे सगळे घरात त्याचे कारनामे चालू असतात. हे सगळे बघता बघता आम्हाला लागते भूक. तर मग आता आम्ही खातोय दालबाटी मस्त बढियापैकी. आम्ही दालबाटी एन्जॉय करतो आणि तुम्ही माझा व्हिडिओ एन्जॉय करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.